सचिन सुतार या नराधमानं केला दहा वर्षीय मुलीवर बलात्कार. महाड तालुक्यातील धक्कादायक घटना, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. महाड तालुक्यात लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली असून यामध्ये महिला आणि लहान मुली देखील वासनेच्या शिकार बनत आहेत. काल महाड तालुक्यातील एका विभागात दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा नराधम एका छोट्या वाडीत सुतार काम करण्यासाठी गेला होता. त्यानं मुलीची आई बौद्धवाडी इथं कामाला गेली आहे आणि तिचे वडील भोर या ठिकाणी गेले आहेत असं पाहिलं आणि मुलगी घरी एकटी असल्याचा फायदा घेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. लैंगिक अत्याचार केल्यानंतर ही घटना कोणाला सांगितलीस तर जीवे ठार मारू अशी धमकी सुद्धा या नराधमानं त्या अल्पवयीन मुलीला दिली. अल्पवयीन मुलीची आरोग्य तपासणी फॉरेन्सिक टीमनं करून आणि सत्य घटना पडताळून त्यानुसार Mahad M I D C police स्टेशननं भारतीय न्याय संहिता कलम तीनशे बत्तीस ख, तीनशे बत्तीस क, तीनशे एक्कावन्न तीन सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार, सहा, आठ, दहा नुसार गुन्हा दाखल झालाय. या बलात्कारी आरोपी सचिन पांडुरंग सुतार या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुंडे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.